मासे म्हटले की अनेक मासे खवय्या प्रेमीच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मुंबईतील सर्व प्रकारचे समुद्रापासून मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या खाद्याची उलाढाल होणारे सुप्रसिद्ध ठिकाण म्हणजेच ससुन डॉक. या ठिकाणी आपणास पापलेट, सुरमई, हलवा, बांगडा, रावस, वाम, मांदेली अशा विविध प्रकारचे मासे तसेच विविध प्रकारची कोळंबी, खेकडे या ठिकाणी ताजे व अत्यंत अल्प दरात उपलब्ध असतात. त्यामुळे विविध भागातील व्यावसायिक येथून मोठ्या प्रमाणात मासे विक्रीसाठी घेऊन जातात. त्यामुळे येथे सकाळी तीन ते नऊ मोठी वर्दळ असते. कधीही न झोपणारी मुंबई या मायानगरीत सुंदर सुंदर चर्चेस, दर्गा, मंदिरे, फिल्म सिटी, बाजार, मनमोहक समुद्रकिनारे, विविध पर्यटन व पुरातन वारसास्थळे, त्याचप्रमाणे मुंबईतील सुप्रसिद्ध व सर्वात जुने असलेल्या बंदरापैकी ससुन डॉक. मुंबईच्या कोलाबा परिसरात असलेल्या ससुन डॉक हा अठराशे पंच्याहत्तर साली डेव्हिड ससून आणि कंपनीने कापूस आणि रेशीम आयात निर्यात करण्यासाठी बांधला होता. कालांतराने मुंबईतील कापड गिरण्या हळूहळू बंद पडल्या, त्यामुळे कापूस उद्योग संपुष्टात आले. कदाचित त्यानंतर मासळी बाजाराने आपले बस्तान येथे बसले असावे. छान अशी स्ट्रीट आर्ट व वॉल पेंटिंग करून परिसराला सुशोभीकरण करण्यात आले आहे. येथेच मच्छी टिकून ठेवण्यासाठी मोठमोठ्या शीतगृह देखील आहेत. त्याचप्रमाणे किरकोळ विक्री करणाऱ्यासाठी येथे बर्फ तुकडे करणाऱ्या मशीन देखील आहेत. समुद्रातून मासळीने भरलेल्या कोकण, गुजरात आणि खाडीमधून आलेले मासेमार नावाड्याच्या बोटी जेटीवर एकत्र येतात व त्यातून मासळी बाहेर काढून मोठ्या व्यापाऱ्याद्वारे लिलाव करण्यात येतो. त्यानंतर किरकोळ विक्री करणारे व्यापारी मासळी विकत घेतात.
सध्या मुंबईतील सर्वात मोठ्या मासे बाजार येथे रोज भरला जातो. दररोज कित्येक छोट्या मोठ्या बोटीतून हजारो टन मासे या ठिकाणी विक्रीसाठी आणले जातात. बाजारात कित्येक महिला व पुरुष मच्छी विक्रेत्यांची मच्छी घेण्याची व विकण्यासाठी चलबिचल सुरू असते. जरी हे मच्छी मार्केट असले तरी येथे येऊन नावाड्यांचं व विकत घेणारे कोळी बांधव भगिनी व इतर मंडळीचे जीवन, सकाळची लगबग, समुद्राशी जोडलेली परंपरा, त्याचे राहणीमान याचा अनुभव व त्याचप्रमाणे बगळे, शिवड, कावळे यांची जवळून मच्छी व ताव मारण्याची घाई पाहण्याची मजा कुछ औरच आहे. जर तुम्हाला येथील जनजीवन जवळून पाहायचे असेल तर सकाळी लवकर या. मासेचा वास येतो यासाठी तयार राहा. पायाखाली ओलसर जागा असते म्हणून काळजी घ्या. येथे येण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकापासून शेअर टॅक्सी किंवा बसद्वारे आपण सहज पोहोचतो. असा आहे मुंबईच्या जीवनाचा अविभाज्य भाग ससुन डॉक मच्छी मार्केट. समुद्र, मासेमारी आणि मुंबईची ओळख इथेच आपल्याला पाहायला मिळते.
जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.